सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
माडसांगवी गावातील सेतू कार्यालयात 2 जुलै रोजी संध्याकाळच्या वेळी ॲडव्होकेट रामेश्वर बोराडे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करत वकील संघटनेने तीव्र निषेध व्यक्त केलाय. आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाईची मागणी ॲडव्होकेट माजी न्यायाधीश प्रकाश ताजनपुरे व ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी केली आहे. आज दिनांक 3 जुलै रोजी दुपारी 2 वाजता nashik रोड विभागीय महसूल आयुक्त कार्यालयात अप्पर आयुक्त अरविंद लोखंडे यांची भेट घेऊन निवेदन दिले. nashik शहरात किरकोळ कारणावरून प्राणघातक हत्यारांनी हल्ला करण्याच्या घटनेमध्ये प्रचंड वाढ होत असल्याने नागरिक भयभीत झाले. शहरात ठिकठिकाणी अवैध ऑनलाईन धंदे, जुगार, मटक्याचे अड्डे, दारूची अवैध विक्री करणे यामुळे गुन्हेगारी वाढली. पोलीस प्रशासनाचा यावर वचक नसल्याने असे प्रकार वारंवार घडत आहे. निवेदन देताना मनसेचे बंटी कोरडे, नितीन धानापुणे, शशी चौधरी, बाजीराव मते, भानुमती अहिरे, ऋषी कातकाडे, रंजन बगारे, आदित्य कुलकर्णी, योगेश शिरसाट, रोहित शिंदे, ॲडव्होकेट बलकवडे, ॲडव्होकेट अजय उपस्थित होते. जागर जनस्थान करिता संदीप नवसे, nashik.
काल शिलापूर माणसनगावी इथे आमचे एक वकील बांधव आहेत, त्यांच्यावरती हल्ला झाला, जीवघेणा हल्ला झाला. तिघा लोकांनी त्यांच्यावरती हल्ला केला आणि त्यामध्ये ते जखमी झाले. आणि प्रश्न असा उपस्थित होतो की हल्ले किती काळ वकिलांनी सहन करायचे. आणि असाच एक मागील वर्षी हल्ला आढाव कुटुंबांवरती झाला होता राहुरी इथे. आणि त्यामुळे अनेक अधूनमधून कोर्टामध्ये वकिलांवरती हल्ले होत राहतात. आणि त्यामुळे आमची एक प्रामुख्याने अशी मागणी आहे की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा प्रलंबित आहे, तो लवकरात लवकर लागू करावा. जसं राजस्थानमध्ये हा ॲक्ट लागू आहे, कर्नाटकमध्ये आता पटलावरती आहे विधानसभेच्या. आणि महाराष्ट्राचं दुर्दैव असं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे स्वतः वकील असून ते ह्या विषयामध्ये जातीने लक्ष घालत नाही, याचंच एक मोठं दुर्दैव आहे. आणि म्हणून आज आमचे मार्गदर्शक प्रकाश ताजनपुरे साहेब, माजी न्यायाधीश, आणि आम्ही सगळं सहकारी मनसेचे पदाधिकारी आज सर्वांनी आम्ही विभागीय आयुक्तांना निवेदन दिलं की सरकारपर्यंत आमच्या भावना पोहोचवावे की लवकरात लवकर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट, वकील सुरक्षा कायदा हा लवकरात लवकर लागू व्हावा ही विनंती आहे. अन्यथा वकील बांधव अशा हल्ले पचवणार नाही आणि महाराष्ट्रभर आंदोलन करू ही इथे आम्ही जाहीरपणे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित मनसे कार्यकर्ते, नेते तसेच आमचे वकील बंधू, काल जो लाखलगाव येथे ॲडव्होकेट बोराडे यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला ही अतिशय निंदनीय बाब आहे. त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. तुम्हाला जर वकिलांबद्दल काही तक्रार असेल तर बार असोसिएशन आहे, बार काउन्सिल ऑफ maharstra आहे, त्यांच्याकडे तक्रार करा. परंतु हा काही एक मार्ग नाही की जाऊन वकिलांना दमदाटी करणं, मारहाण करणं. काय जे तुमचे प्रश्न आहेत वकील मांडतात, त्याच्यामध्ये एखादं अपयश येतंही, त्याला काही लिगली कारणं असतात, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही उठायचं आणि कायदा हातात घ्यायचा, आणि तो असा की ज्यांचे कायदा पालन करता किंवा कायदा ज्यांच्या हातात आहे त्यांना तुम्ही ही दादागिरी करून दहशत निर्माण करतात. या झालेल्या हल्ल्याचा मी तीव्र निषेध, तीव्र शब्दात निषेध करतो आणि असेच जर पुढे प्रकार सुरू राहिले तर त्याला वकील संघटना ही आमच्या त्याच हिमतीने उत्तर देतील असं मी सर्वांना सांगतो.